अखंड हिंदुस्थानचा आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, हिंदू हृदयाचे मानबिंदू हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांना मानवंदना करून आज कृषी उत्पन्न बाजार समितीच्या कथित जमीन व्यवहाराच्या भ्रष्टाचार चव्हाट्यावर आणण्यासाठी आज काढलेल्या मोर्चाच्या निमित्ताने व्यासपीठावर उपस्थित असले मान्यवर आणि सर्व शेतकरी बांधवांनो, वास्तविक पाहता हा व्यवहार झाल्यानंतर एक पत्रकार परिषद पाहिली. सगळ्या 2 मिनिटं आव्हान करा, एक 2-3 भाषण राहिलेले आहेत फक्त. एक पत्रकार परिषद पाहिली.
हॅलो.
आणि त्या पत्रकार परिषदेमध्ये एक शपथ घेतली गेली. श्रावणी सोमवार आहे, श्रावणी सोमवारच्या जरा शांत राहा, शांत राहा.
2 मिनिट जरा सर्वांनी शांत बसा. शेवटची दोनच मनोगत राहिलेली आहेत. आपण सकाळपासून एवढा घरातलं शेतीचं काम टाकून आलात. वरुण राजाने देखील आपल्याकडे कृपादृष्टी केलेली आहे, त्याच्यामुळे हात जोडून विनंती आहे. शेवटचे दोन मनोगत होतील, आदरणीय प्रसन्नांना बोलतील. सर्वांनी कृपया शांतता राहा.
श्रावणी सोमवार होता. श्रावणी सोमवारच्या दिवशी या ठिकाणी शंकराला साक्षी ठेवून शपथ घेतली गेली आणि ती शपथ घेत असताना एक उल्लेख केला गेला का 3 संचालक माझ्या घरी आले. भाषणाला सुरुवात करण्यापूर्वी आपल्याला हे 3 म्हणजे प्रियंका तुमचं नाव नाही घेतलं बरं त्यांनी, मला आपल्याला भाषणाला सुरुवात करण्यापूर्वी आपले जे 3 संचालक आहेत याच्यामध्ये माऊली शेठ आहेत, संतोष दादा आहेत, भास्कर शेठ आहेत, यांना मला तुमच्या साक्षीने विचारायचं आहे की आज गुरुवार आहे, दत्ताचा वार आहे, आज 3 ब्रह्म विष्णू महेश दत्ताचा वार आहे. आज या ठिकाणी आपण शपथ घेऊन सांगा, गुरुवार आहे, की तुम्ही त्यांच्या घरी एकत्रितपणे गेले होते का? शपथ घेऊन सांगा तर पुढे बोलायला ना. तुम्ही जर गेले असतील, कारण आम्ही भाषणात ऐकलं ना ते, तर दत्त शपथ सोपी नाही.
आम्ही तिघही छाती ठोकपणाने आई शिवाई देवीला स्मरून, छत्रपती शिवरायांना स्मरून आणि गुरुदेव दत्तात्रेयांचा आज वार आहे, गुरुपुष्यामृत योग आहे आणि खानदानी आहे, खानदानी शपथ घेतो, त्याच्या पायरीला सुद्धा पाय लावलेला नाही, घाबरायचं काय काम नाही.
दत्ताची शपथ.
मी मगाशी सांगितलेलं आहे, झुकणार नाही, वाकणार नाही आणि कधीच त्याच्या पुढे जाणार नाही, गेलो नाही.
मी शपथपूर्वक सांगतो की आपले राजे छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जन्मभूमीमध्ये त्यांच्या पायाशी बसून शपथ घेतो. आज दत्ताचा वार आहे, दत्ताच्या चरणी नतमस्तक होऊन सांगतो की आम्ही कुणीही त्यांच्या घरी कशासाठीही गेलेलो नाही. आणि आपला जो गैरसमज आहे तो पहिला काढून टाका, कारण की ते काहीतरी दिशाभूल करतात.
बस, धन्यवाद. आज अभिमान आहे तुमचा, तिघांचा अभिमान आहे, प्रियंका तुमचा पण अभिमान आहे. या निमित्ताने खरेदी व्यवहाराच्या बाबतीत बऱ्याच गोष्टी झाल्या.
परवाच्या दिवशी अजून दुसरी एक घटना मी यूट्यूब याच्यावर पाहिली. ती घटना होती संतोष दादा चव्हाण यांच्या बाबतीमध्ये कृषी उत्पन्न बाजार समिती नारायणगावच्या आवारामध्ये घडलेली. एक सभापतींचा कार्यकर्ता अंगावरती धावून आला. अंगावरती धावून येत असताना त्याने एक शब्द वापरला मित्रांनो, एक शब्द वापरला श्रीराम शेठ, की हे तिघांना काही मिळालं नाही म्हणून हे भांडतायत. याचा अर्थ बाकीच्या 15ला हे कोणी कबूल केलं? त्यांच्या कार्यकर्त्यांनी. अर्थात प्रियंकाताई या ठिकाणी स्पष्टपणे सांगितलेलं आहे, तुमच्या माध्यमातून त्यांच्या समोर आलेल्या 15 नाही म्हणणार मी, 7-8 त्यांच्या असतील, पण 7-8 जणांना मी आव्हान करतो की ताईंनी या ठिकाणी सांगितलं की उद्या मिटिंग आहे, उद्याच्या मिटिंगला व्यवहाराची माहिती दिली जाणार आहे. पण ताई उद्याच्या मिटिंगला सुद्धा तुम्हाला विरोध करता येऊ शकतोय. जे त्यांच्याबरोबर आहेत की ज्यांना मला एक आठवत आहे की पिक्चरमध्ये अमिताभ बच्चनच्या हातावर लिहिलेलं होतं मेरा बाप चोर आहे, तसं तुमच्या पोराच्या हातावर लिहायची वेळ येऊ नये असं ज्यांना ज्यांना वाटत असेल त्यांनी उद्या त्या त्या संचालकांनी उद्या त्या ठिकाणी ओपन विरोध करावा. त्या व्यवहाराला आमचा विरोध आहे. याचं कारण असं आहे की झालेला व्यवहार कसा झाला आहे सगळ्यांना माहिती. ताईंनी या ठिकाणी बोलता बोलता सांगितलं की निगोशिएशन करायचं होतं. निगोशिएशन कोणी करायचं होतं? सभापतींनी, संचालक मंडळाने नाही, DDRच्या उपस्थितीमध्ये निगोशिएशन करायचं होतं. ते झालं का तुमचं? याचा अर्थ असा प्रशासनाचा जो गैरफायदा घेतलेला आहे, याच्यामध्ये AR सुटत नाहीत, DDR सुटत नाहीत, याच्यावर पणन संचालक सुटत नाहीत. आमच्या या निमित्ताने विनंती आहे, अधिकचं काही बोलणार नाही, या निमित्ताने विनंती आहे की या तिघांची सुद्धा चौकशी झालीच पाहिजे. हा पैसा शेतकऱ्याचा आहे, हा शेतकऱ्या तुमच्या आमच्या या ठिकाणी ताईंनी का सांगितलं कांद्याची अवस्था काय झाली, त्याचे पैसे मिळाले नाही. रामभाऊ शेटने या ठिकाणी शेतकऱ्यांची व्यथा सांगितली. आम्ही सुद्धा शेतकरी आहे. त्याच्याबरोबर सगळ्यात महत्त्वाचं आमच्यासारखा जमिनीचा व्यापारी सुद्धा आहे. रिअल इस्टेटमध्ये काम करणारे आमच्यासारखे कार्यकर्ते कसा व्यवहार होतो याची पूर्णपणे आम्हाला माहिती आहे. जुन्नर तालुक्यामध्ये रिअल इस्टेटमध्ये जेवढे एजंट असतील, जेवढे रिअल इस्टेटचे व्यापारी असतील, त्यांनी सांगावं छातीला हात ठेवून का व्यवहार योग्य झालाय म्हणून. एकही रिअल इस्टेटचा एजंट पुढे येऊ शकत नाही. याचं कारण असं आहे, 7,11,000 सरसकट गुंठ्याला भाव मिळू शकत नाही. 10 एकरच्या गुंठ्याला 10 एकरच्या गुंठ्याला भाव मिळू शकत नाही, पुढच्या जमिनीला मिळू शकतो. याच्यामध्ये जे गोलमाल आहे याची चौकशी झाली पाहिजे. आणि सगळ्यात महत्त्वाचं एक मागणी या निमित्ताने आहे की कुठल्याही परिस्थितीमध्ये या जुन्नर कुठेतरी 28ची निवडणूक सांगितली, 28ला निवडणूक आमकं तमकं नाही, या व्यवहाराची चौकशी होऊन बाजार समितीवर प्रशासक लागला पाहिजे, अशा पद्धतीने मागणी पाहिजे.
आणि ते तरच खऱ्या खऱ्या अर्थाने शेतकऱ्यांचं या ठिकाणी भलं होणार आहे. या ठिकाणी मगाशी भाऊ भाऊने आवाहन केलं, सोसायटीला आपण मतदार आहोत, सोसायटीचे संचालक मतदार आहेत, तुमच्या आमच्या नावावरती अनेक गोष्टी खपवल्या जातात की यांना पैसे दिले, यांना केलं. आपण स्वाभिमानी आहोत. राईट टू कॉल बॅक म्हणजे मतदार आपल्या प्रतिला परत बोलायचा अधिकार हा आपल्याला 100% ठेवून सगळ्या सोसायटीने ठराव करा की हा व्यवहार हा कायदेशीर नाही, त्याला आमचा विरोध आहे. अशा पद्धती जास्तीत जास्त ठराव करावेत अशा पद्धती विनंती करतो. आणि आता कुठे कॉन्क्रीट भूमिका वेळ घ्यायची वेळ आलेली आहे. तुम्ही जी जी भूमिका घ्याल त्या त्या भूमिकेवर आम्ही सर्व समवेत राहू अशी ग्वाही देऊन थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.